AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गवनेर सरोदेला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आज अंबड येथील ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरत तीव्र आंदोलन केले. संतप्त ग्रामस्थांनी सरोदे यांचा पुतळा जाळत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी ग्रामस्थांनी सरोदेला अटक करा, न्याय दिला पाहिजे अशा घोषणा देत प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला. गावात प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांनी येत्या काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिलाय. ग्रामस्थांच्या रोषामुळे परिसरात तणावाचे वातावरण कायम राहिले. या प्रकरणी प्रशासनाने अद्याप कोणतीही ठोस भूमिका घेतली नसल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. तपास अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना संयम ठेवण्याचे आवाहन केले असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचे सांगण्यात आले आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या उभ्या महाराष्ट्राचं नव्हे तर पूर्ण हिंदू धर्मियांचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती व जिजामाता यांच्याविषयी अपशब्द काढणाऱ्या गवनेर सरोदेचा पहिल्यांदा मी धिक्कार करतो. 2 दिवस हा नराधम मोकाट या ठिकाणी हिंडतोय. प्रशासनानं अजूनही या नराधमाला अटक केलेली नाहीये. आमच्या समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आज आम्ही या पंचमीच्या दिवशी त्याच्या पुतळ्याचं दहन या ठिकाणी केलेलं आहे आणि हे आंदोलन नुसतं अंबडपुरतंच मर्यादित नसून उद्या या 2 दिवसामध्ये आम्ही अकोलासुद्धा बंद करणार आहोत. त्याचबरोबर आम्ही त्या पद्धतीचे निवेदन या ठिकाणी तयार केलेलं आहे. एक निवेदन आम्ही SPला देणार आहोत, दुसरं निवेदन आम्ही मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना देणार आहोत और तिसरं निवेदन आम्ही माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना देणार आहोत. तरी कृपा करून पूर्ण या प्रशासनाला माझी एक नम्रतेची विनंती, एक शिवसैनिक म्हणून माझ्या राजाचं या ठिकाणी जो अवमान झाला आहे तो अवमान सर्वांनी लक्षात ठेवून ह्या नराधमाला या ठिकाणी अटक झाली पाहिजे आणि याची धिंड पहिल्यांदा काढली पाहिजे. कृपा करून प्रशासनाला माझी विनंती, आमचा अंत बघू नका, नाहीतर एक या ठिकाणी भलं मोठं असं आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल. कृपा करून या नराधमाला त्वरित अटक झाली पाहिजे, हीच आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं नम्रतेची विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. अखंड महाराष्ट्राचेच नव्हे तर भारत देशाचे आराध्य दैवत राजा शिव छत्रपती आणि उभ्या महाराष्ट्र नव्हे तर जगभरात शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला मानणारा हा पूर्ण भारत देश आणि त्यांच्या संविधानावर चालणारा हा भारत देश. परंतु छत्रपती शिवाजी महाराज तसेच आई जिजाऊ यांच्याविषयी अपशब्द काढणारा हा अंबड गावातील, आमच्या अंबड गावातील एक गवनेर नामक व्यक्ती, गवनेर सरोदे नामक व्यक्ती आई जिजाऊंबद्दल अपशब्द बोलला, परंतु अद्यापही तो मोकाट फिरत आहे, त्याला कुठेही अटक करण्यात आलेली नाही. प्रशासन नेमकं करतंय काय? आम्ही आज त्याचं आज अंबड गावामध्ये आज पंचमीच्या दिवशी त्याची पुतळ्याचं दहन केलेलं आहे, परंतु नुसतं दहन करून चालणार नाही. भविष्यामध्ये अशा कृती फोफवल्या जातील. या अखंड महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशामध्ये कुठेही जातीवाद मानला जात नाही. सर्व 18 पगड जातींना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलं, परंतु कोणीतरी एक अपप्रवृत्ती जर ह्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना तर त्याचप्रमाणे आमच्या जिजाऊ महासाहेबांना कोणी असा अपशब्द वापरत असेल तर हे कदापि सहन केलं जाणार नाही. भविष्यामध्ये आज आम्ही फक्त आंदोलन केलं, त्याची प्रतिमात्मक प्रकृती जाळली, परंतु या 2 दिवसामध्ये जर त्या नराधमाला अटक झाली नाही तर आमच्या अकोले या ठिकाणी आम्ही मोठं आंदोलन, उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. भविष्यामध्ये होणाऱ्या कोणत्याही जर अघटित घटना घडल्या तर त्याला पूर्णतः प्रशासन जबाबदार राहील. भविष्यामध्ये अशा प्रकृती फोफवणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. एवढंच मी बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.